Sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की वटवाघूळ घरातून बाहेर कसे काढावे, वटवाघळाला घराबाहेर काढण्यासाठी कोणते उपाय करावेत, वटवाघूळ घरात आल्यानंतर काय होते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अनेकांनी विचारले की वटवाघूळ घरात का येते आणि त्यावर काय उपाय योजना करावी. वटवाघूळ हाकलून लावण्यासाठीचे छोटे छोटे घरगुती उपाय आपण बघणार आहोत. वटवाघूळ हा निशाचर प्राणी आहे. त्याचा संबंध हा दुष्ट आत्म्यांशी लावला जातो. हिंदू धर्मात वटवाघूळ पवित्र मान मानले जात असले तरी घरात येणे अशुभ मानतात. वटवाघळामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रचंड प्रभाव वाढतो. युरोपी ख्रिश्चनांचा इतिहास बघितला तर वटवाघळाचा संबंध सैतान आणि दुष्ट आत्म्यांशी जोडला जातो. वटवाघळाला बॅट म्हणतात आणि चिनी भाषेत बॅटचा अर्थ समृद्धी असा आहे. वटवाघूळ संध्याकाळी अंधार पडल्यानंतर शिकारीला बाहेर पडते. वटवाघळाचा संबंध अंधार, वाईट गोष्टी आणि दुर्दैवाशी येतो आणि वटवाघूळ हे शनिदेवाशी संबंधित आहे. वटवाघूळ घरात आल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, वाईट शक्तींचा प्रभाव वाढतो, त्याचा परिणाम घरातील व्यक्तीवर होत असतो. वटवाघूळ घरात येणे अशुभ मानले जाते. घरामध्ये मोठ्या प्रमाणावर निगेटिव्ह एनर्जी वाढल्यास, भानगडी, कटकटी, वादविवाद वाढल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे वटवाघूळ घरात येत येते असे म्हटले जाते. वटवाघूळ शक्यतो घरामध्ये येत नाही, परंतु घरात आले किंवा घराबाहेर घिरट्या घालत असेल तर ते काही महत्त्वाचे संकेत देत असते. वटवाघूळ हे बदलाचे, परिवर्तनाचे संकेत देत असते, तसेच आपल्याला सावधसुद्धा करत असते असे म्हटले पाहिजे. कधीकधी घराच्या परिसरात जुनी झाडे, पडके वाडे असल्यास, तेथे वटवाघळे असल्यास आणि जर तुमच्या घरात अंधार असेल तर चुकूनही वटवाघूळ घरात येऊ शकते. अशा वेळी काय करावे याबद्दल सोपे उपाय करता येतात. वटवाघूळ घरात आल्यास घाबरून न जाता घरगुती उपाय केल्यास बाहेर निघून जाण्यास मदत होते. त्यासाठी घरातील सर्व ट्यूबलाईट, दिवे बंद करावे. घराच्या खिडक्या, दरवाजे उघडे ठेवावे, तसेच पडदे बाजूला करावे, कारण प्रकाश वटवाघळाला प्रभावित करतो आणि त्याला बाहेर कसे पडावे हे समजत नाही. त्यामुळे अंधार झाल्यास वटवाघूळ स्वतःहून बाहेर निघून जाते. वटवाघूळ घराच्या बाहेर हाकलण्यापूर्वी घरातील पंखे बंद करावे, अन्यथा वटवाघूळ पंख्याला अडकून मरून पडण्याची शक्यता आहे. वटवाघूळ मेल्यास दोन तीन दिवसात दुर्गंधी सुटते. मृत झालेल्या वटवाघळामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यामुळे त्याला सुरक्षित हाताळावे. स्वप्नामध्ये वटवाघूळ आले तर तुमच्या आयुष्यात अचानक मोठे बदल होतील असे संकेत असतात. नकारात्मक ऊर्जा घरात नसेल तर वटवाघूळ घरात येत नाही.
वटवाघूळ घरात येऊ नये म्हणून अगदी सोपे उपाय आहेत. वटवाघळाला तीव्र वास सहन होत नाही, त्यामुळे घरात तीव्र वासाची किंवा स्ट्रॉंग अगरबत्ती लावावी. सर्वात चांगला उपाय म्हणजे सुगंधी तेलांचा वापर करावा. निलगिरी, पेपरमिंट किंवा इतरही सुगंधी तेलांच्या वासाने वटवाघूळ अस्वस्थ होते. कापराचा वास असेल तरीही वटवाघूळ घरात प्रवेश करत नाही. वटवाघूळ घरात येऊ नये यासाठी घरात अंधार असलेल्या ठिकाणी दिवा लावावा. तसेच घराच्या समोर जर पॉवरफुल किंवा तेजस्वी दिवे असतील तर वटवाघूळ वटवाघूळ फिरकत नाही. सल्फ्युरिक फ्लोराईड ह्या विषारी वायूमुळे वटवाघूळ मरते. वटवाघूळ घरात किंवा घराबाहेर मरून पडल्यास अशुभ संकेत देते. वटवाघूळ घरात सकारात्मक वातावरण असेल तर सकारात्मक ऊर्जेमुळे घरामध्ये येत नाही. वटवाघूळ घरात येणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे अशुभ संकेत मिळत असतात. तर मंडळी, खूप लोकांनी वटवाघूळ बाहेर जाण्यासाठी किंवा घराबाहेर काढण्यासाठी काय उपाय करावे हा प्रश्न विचारला होता. त्यामुळे ज्ञान, मनोरंजन याबरोबरच सविस्तर माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.